हे बैठकीमध्ये सहभागी होतील. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक आयोजित करण्यात आली. संध्याकाळी सात वाजता ही बैठक पार पडेल. कडूंच्या निवेदनासह सात एप्रिलच्या बैठकीनंतर या निर्णयांचा आढावा होऊ शकतो आणि शेतकरी आंदोलनावरून निर्माण झालेली कोंडी आता या आंदोलनानंतर फुटणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bachchu Kadu, महादेव जानकर, राजू शेट्टी, अजित नवले या शेतकरी नेत्यांना आमंत्रण देण्यात आलेलं आहे. तर Devendra Fadnavis, Ajit Pawar, Eknath Shinde आणि चंद्रशेखर बावनकुळे या मंत्र्यांना देखील या बैठकीचं आमंत्रण देण्यात आलेलं आहे. दरम्यान हीच बैठक आता काही वेळातच सुरू होणार आहे. संध्याकाळी सातच्या दरम्यान या बैठकीला सुरुवात होईल. मात्र तत्पूर्वी Bachchu Kadu हे आता मुंबईसाठी रवाना झालेत. तत्पूर्वी त्यांच्याशी संवाद साधला आमचा प्रतिनिधी रजत वशिष्ठ, आपण पाहूया.
Bachchu Kadu कदाचित त्यांच्या राजकीय जीवनातील सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या मोहिमेवर निघालेले आहेत. Bachchu Kadu लाखो शेतकऱ्यांच्या अपेक्षांचा ओझा घेऊन मुंबईला निघाले. बच्चू भाऊ, लाखो शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहेत.
हां, बरोबर आहे. त्याच्या अपेक्षा भंग झाल्या नाही पाहिजे. कदाचित कुठलंही राजकारण न झालं नाही, श्रेयाची लढाई जर आडवी आली नाही तर आज निर्णय होऊ शकतो. मुख्यमंत्र्याकडून त्याच अपेक्षा आम्हाला आहे. आणि हे राजकारणापेक्षा ही आंदोलकाची सगळ्यात मोठी आंदोलनाची जी काही आपण पाहतोय घडी निर्माण केलेली आहे, त्याच्यातला हा मोठा महत्त्वाचा दिवस आहे.
तुम्ही म्हणताय श्रेयवादाची लढाई आडवी येऊ नये, असं का वाटतंय?
नाही, असं होऊ शकतं कधी कधी एखाद्या राज्यकर्त्याला म्हणा किंवा अधिक कुठल्या काही गोष्टी असतात त्या तो वाद जर आला नाही तर एक लढाई चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना चांगला दिलासा भेटू शकतो.
खरं पाहिलं तर कालपासून मी तुमची सगळी भूमिका पाहतोय. तुम्ही सरसकट कर्जमाफीची मागणी करत नाही, धनदांडग्यांना कर्जमाफी देऊ नको. कुठंतरी एक ही कर्जमाफी जी होणार आहे ती राज्याच्या शेती क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करणारी, कधी भूतो न भविष्यती शेतकऱ्यांची स्थिती सुधारणारी ठरवावी ठरावी असं वाटतंय आपल्याला?
निश्चितच. हां, बिलकुल. मला वाटतंय गरीबच शेतकरी आला पाहिजे. गरीब शेतकऱ्यासाठीच खऱ्या अर्थानं श्रीमंत आणि गरीब अशी दोन रेषा आहेच आणि ही लढाई गरिबांची लढाई आहे, पैसेवाल्यांची लढाई नाही, उपाशी असणाऱ्या लोकांची लढाई आहे, तुपाशी असणाऱ्या लोकांची लढाई नाही आहे. आणि निश्चितच त्या पद्धतीनं सरकार समोर आलं तर एक चांगल्या पद्धतीनं याचं महाराष्ट्राचा परिणाम, आर्थिक परिणाम चांगला पडेल.
राज्यालाही फायदा होईल आणि देशालाही फायदा होईल.
मुख्यमंत्री जे आता आहेत ते प्रचारात म्हणाले होते की आम्ही कर्जमाफी करू, ती केव्हा करणार याबद्दल आता वारंवार त्यांना विचारणा होत आहे. कुठेतरी मुख्यमंत्री पण कर्जमाफी करण्याच्या मनस्थितीत आहे असं तुम्हाला वाटतंय का? तुमचा राजकीय जजमेंट काय म्हणतंय?
त्यांची मानसिकता कर्जमाफीची असली तरी ते वेळ सांगत नाही आणि लोकांमध्ये असा भ्रम होत आहे का हे निवडणुकीसाठी येणाऱ्या पाच वर्षाची निवडणूक पळून ते कर्ज लाडक्या बहिणीसारखी कर्जमाफी करेल, त्याच्यामुळे त्यांच्यावर खूप आरोप होत आहे. म्हणजे त्यांना वेगळ्या नजरेनं पाहत आहे शेतकरी, का हे राजकारणासाठी कर्जमाफी करतं का गरज आहे म्हणून करतं. हा हा जो त्यांच्याबद्दलचा भ्रम आहे तो हे काढण्याची वेळ त्यांच्यावर आहे.
आज आपण एबीपी माझावर आहात आणि विमानतळाच्या दिशेने निघालेले आहात. मुंबईचा तुमचा प्रवास अवघ्या काही मिनिटांमध्ये सुरू होईल. मुख्यमंत्री आणि सरकारला Bachchu Kadu एबीपी माझाच्या माध्यमातून काय सांगणार? लाखो शेतकऱ्यांची अपेक्षा आज संध्याकाळी योग्य ठरावी यासाठी काय म्हणणार, काय सल्ला त्यांना देणार?
निसर्ग कोपला असताना खालचा देवाभाऊ नावाचा मुख्यमंत्री शेतकऱ्याला पावला पाहिजे. त्यांच्याकडून त्याच शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहे, त्यांनी त्या केल्या पाहिजे. तुम्ही एका क्षेत्रात प्रावीण्य जरी मिळवलं असेल तर आता हे तुम्हाला संधी चालून आलेली आहे. तुम्ही या क्षेत्रामध्ये सुद्धा एक चांगला निर्णय घेऊन पाय रोवण्याचा प्रयत्न त्यांनी जर प्रामाणिकपणे केला तर निश्चितच एक शेतकऱ्यांसमोर चांगला संदेश जाऊ शकतो.
सरकारवर आर्थिक स्थिती चांगली नाही असा एक गोष्ट समोर आणली जाते, त्यासाठी
ते फार ते फार चुकीचं आहे, असं काही नाही आहे, ते फार चुकीचं आहे.
तर Bachchu Kadu आपल्या राजकीय जीवनातील सर्वात मोठ्या मोहिमेवर निघाले आणि एबीपी माझावर त्यांनी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आहे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना एक संधी चालून आली आहे, त्या संधीचा फायदा त्यांनी घ्यावा
आपल्यासोबत Bachchu Kadu आहेत. मुंबईच्या दिशेने ते आता रवाना होणार आहे. काही वेळात त्यांचा विमान प्रवास सुरू होणार आहे. भाऊ, काय सांगणार? अत्यंत महत्वाची आज बैठक आहे, तुम्ही मुंबईकडे निघालेले आहे, संपूर्ण शेतकरी नेते सोबत आहे.
मला वाटतं खूप ऐतिहासिक घटना आहे.
अशी अपेक्षा ते व्यक्त करतायत. राजकीय श्रेयवादामध्ये आजची चर्चा निष्फळ ठरू नये अशी अपेक्षा सुद्धा Bachchu Kadu व्यक्त करतायत.
आता मुख्यमंत्री महोदय कशा पद्धतीने याला पाहत, हा कुठला श्रेयवादाची लढाई नाही, कुठली राजकीय लढाई नाही.
कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, नागपूर.
Bachchu Kadu तर मी सांगतोय.
कोर्टानं निकाल दिला असला तरी सरकारनं शेतकरी आंदोलनावर डाव टाकला असा आरोप मनोज जरांगे यांनी केला. मनोज जरांगे बच्चू कडूंच्या शेतकरी आंदोलनात दाखल झाले. सरकारचा डाव प्रतिडाव टाकून उत्तर.